राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. त्यामध्ये सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले असून राज्यात फिरते पथक योजना सुरू करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. रस्त्यावर राहणाऱ्या किंवा भटकंती करणाऱ्या बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी हे फिरते पथक कार्यरत असणार आहे. तर राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल देखील आज मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात आला आहे. राज्य सरकारनं समितीचा हा अहवाल स्वीकारलाय. त्यानुसार राज्य सरकारवर ऐंशी कोटींचा भार पडणार असल्याची माहिती आहे. या बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. दरम्यान राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेले सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. त्यामध्ये एक, रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरते पथक योजनेस मान्यता. एकोणतीस महापालिका क्षेत्रात पहिल्या टप्प्यात एकतीस मोबाईल व्हॅन यासाठी सुमारे आठ कोटी मंजूर, महिला व बालविकास विभाग. दोन, नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्प बाधितांना होम स्वीट होम अंतर्गत वाटप केलेल्या घरांच्या भाडेपट्ट्याच्या दस्तऐवजास मुद्रांक शुल्क कमी करून केवळ एक हजार रुपये आकारणार, महसूल विभाग. तीन, कृत्रिम वाळू एम सँड धोरणास मंजुरी. प्रत्येक जिल्ह्यात पन्नास व्यक्ती संस्थांना एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी उद्योग विभाग सवलती देणार. एम सँड तयार करणाऱ्या युनिटला दोनशे रुपये प्रति ब्रास इतकी सवलत देणार, पर्यावरणाची हानी टळणार. चार, राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत, ऐंशी कोटींचा भार राज्य सरकार स्वीकारणार. पाच, राज्यातील शासकीय I T आयचे सार्वजनिक खाजगी भागीदारीतून अद्ययावतीकरण धोरण. I T आयला जागतिक दर्जाच्या प्रशिक्षण केंद्रात रूपांतरित करणे हा मुख्य हेतू. उद्योग आणि I T आयच्या समन्वयातून रोजगार क्षमता वाढणार. प्रॅक्टिकल लर्निंग आणि अप्लाइड लर्निंगचे उद्देश साध्य होणार. आणि सहा, राष्ट्रीय न्यायवैद्यकशास्त्र विद्यापीठाच्या महाराष्ट्रातील उपकेंद्रासाठी चिंचोली, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथील वीस पूर्णांक तेहतीस हेक्टर आर जागा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.